वाचाप होणारे चॅनल जयसिंहपूरचे तीन पोलीस कर्मचारी निलंबित शिरोळ तालुक्यातील पोलीस प्रशासनात मोठी खळबळ जयसिंहपूरचे तीन पोलीस कर्मचारी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी निलंबित पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांचा आदेश कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील कर्मचारी अमोल अवघडे विजय पाटील विशाल खाडे या तिघांना निलंबित करण्यात आले आहे याबाबतची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी केली दरम्यान अवैध व्यावसायिकांशी लागेबांधे असल्याच्या तक्रारीवरून निलंबनाची कारवाई झाल्याचे समजते या कारवाईमुळे पोलीस विभागात खळबळ उडाली आहे निलंबित कार्यकाळात तीन पोलीस कर्मचाऱ्यांनी कोल्हापूर मुख्यालय येथे राखीव पोलीस निरीक्षक या ठिकाणी हजेरी लावण्यात यावी तसेच पोलीस उपाधीक्षक कोल्हापूर यांच्या परवानगीशिवाय मुख्यालय सोडण्याचे नाही असेही आदेशात म्हटले आहे दरम्यान या कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी शहरातील राजकीय नेत्यांबरोबरच व्यापारी व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी आठ महिन्यापूर्वी केली होती त्यातूनच ही कारवाई झाल्याचे समज गुरुवारी ही कारवाई झाल्याचे समजल्यानंतर शिरोळ तालुक्यातील पोलीस प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे संघर्ष या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा